नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज नुकसानग्रस्तांना दिलासा भरपाई आता तुम्हाला मिळणार आहेत. तर त्यामध्ये तेरा हजार सहाशे रुपये हेक्टरी तीन हेक्टरपर्यंत मर्यादित मदत तुम्हाला इथं मिळणार आहेत. तर उद्यापासून भरपाईची रक्कमसुद्धा या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी तर अशा पिकाचे जर नुकसान झालेलं असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकासाठी नुकसानीसाठी इथं पूर्वी प्रति हेक्टर इथं पाच आठ हजार पाचशे रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित दिली होती. त्याचप्रमाणे आता जे आहे नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव मदत व्हावी या उद्देशाने जिरायत पिकाच्या नुकसानीसाठी पूर्वी हेक्टरी प्रति हेक्टरी जे काही आठ हजार पाचशे रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित दिली जाणारी मदत आता प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादित दिली जाणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. जर तुम्हाला अधिकही भरपाईची रक्कम जर मिळालेली नसेल, त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, त्यानंतर तुम्ही जिल्हावाईज व गावानुसार तुम्ही तुमची यादी कशाप्रकारे चेक करायची आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घेतल्यानंतर इथं तुम्हाला ज्या जिल्ह्याची चेक करायची असेल तर इथं तुम्हाला नुकसान भरपाई असं टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा इथं तुम्हाला टाकायचा आहे. तर तुम्ही एखादा कोणताही जिल्हा इथं सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे तर त्यांची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर नैसर्गिक आपत्तीमुळे तर तुम्ही ज्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता तुम्हाला फक्त नुकसान भरपाई टाकायचा आहे. त्यानंतर समोर तुमचा जिल्हा टाकायचा आहे. तर याची जी लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा येळून मिळून जाईल. त्यानंतर जसे काही नवीन अपडेट्स येतात त्यानंतर जे काही नवीन यादी येते तर सर्वात पहिले तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज बघायला मिळेल. तर तुम्हाला नैसर्गिक आपत्तीमुळे असे सुद्धा टाकू शकता किंवा अतिवृष्टीमुळे जे काही शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी खरीप पीक विम्याचे त्याचप्रमाणे रब्बी पीक विम्याचे सर्व शेतकरी बांधवांचे जर नुकसान झालेलं असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांना भरपाईची जी काही रक्कम आहे ती डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तरी तुम्हाला जर पीक विमा भरपाईची रक्कम अधिक मिळालेली नसेल किंवा तुम्हाला जर पीक विमा त्याचप्रमाणे पी एम किसान, नमो शेतकरी अशा योजनेचा जर लाभ मिळत नसेल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.